सर्वांना नमस्कार. सर्वांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या शरीराच्या एका आगळ्या वेगळ्या मेकॅनिझम बद्दल माहिती घेणार आहोत, ज्याबद्दल कदाचित आपल्याला माहिती नसेल. आपल्या प्रत्येकाला निसर्गाने, देवाने अशी एक देणगी दिली आहे, आपल्या शरीरात अशी एक व्यवस्था करून ठेवली आहे की ज्या व्यवस्थेमुळे आपल्या शरीराचं सेल्फ क्लिनिंग, self healing म्हणजे शरीराची आतून स्वच्छता, आतून कुठलीही आजार बरा करण्याची क्षमता ही आपल्या स्वतःच्या शरीरातच आहे. त्यासाठी बाहेरून आपल्याला कोणतीही गोळ्या, औषधं किंवा इंजेक्शन घेण्याची गरज नाही. आपल्या शरीरातील जे काही आजार आहेत ते आपलं शरीर स्वतःच बरं करत असतं. हे समजण्यासाठी आपण उदाहरण घेऊया प्राण्यांचं. प्राण्यांना कोण बरं गोळ्या, औषध, इंजेक्शन किंवा सलाईन देतं? प्राण्यांना कोणती जखम झाली, प्राण्यांना कुठला आजार झाला तर ते स्वतःच बरे होतात, त्या आजारातून बाहेर निघतात, self healing करतात आणि बरे होऊन पुन्हा त्यांच्या रोजच्या कामाला देखील लागतात. आपल्याला त्यांना दवाखान्यात नेण्याची गरज पडत नाही. 2 ते 3% असे कुत्रे, मांजर किंवा पाळीव प्राणी आहेत ज्यांना दवाखान्यात नेलं जातं, ज्यांच्यावर उपचार केले जातात. परंतु उरलेल्या प्राण्यांचं काय? त्यांच्यावर कोण उपचार करतं? त्यांना कोण दवाखान्यात नेतं? त्यांना कोण सलाईन लावतं? तरी देखील ते आपले आपणच बरे होतात. याला self healing असं म्हणतात. ज्याप्रमाणे प्राण्यांच्या शरीरात ही व्यवस्था देवाने, निसर्गाने करून ठेवली आहे, तशीच आपल्या शरीरात देखील सेल्फ हिलिंगची व्यवस्था देवाने, निसर्गाने करून ठेवली आहे. आणि याचा शोध 2016 साली एका जॅपनीज शास्त्रज्ञाला लागला आणि या शोधासाठीच त्याला नोबेल पारितोषिक देखील मिळालं. आता हा शोध आपल्या फार उपयोगीचा आहे. आपल्याला माहीत पाहिजे की आपल्या शरीरात देखील असं मेकॅनिझम आहे आणि असं मेकॅनिझम आहे तर त्याचा आपण चांगला उपयोग करून घेतला पाहिजे आपल्या प्रगतीसाठी आणि आपल्या सेल्फ हिलिंगसाठी. आपल्याला कुठल्या गोळ्या, औषध, इंजेक्शनची गरज लागू नये यासाठी काय करायचं हे आपण नक्कीच समजून घेतलं पाहिजे. ज्यावेळी आपण शाळा कॉलेजेसमध्ये ॲनिमल सेल पाहिला, म्हणजेच प्राण्यांमधील असलेली पेशी ज्यावेळी आपण शाळा कॉलेजेसमध्ये शिकत होतो त्यावेळी त्याच्यामध्ये लायझोझोम्स नावाचा एक घटक आपण पाहिला असेल. पेशीतला एक महत्वाचा घटक म्हणजे लायझोझोम्स. तर या लायझोझोमचा जेव्हा डिटेलमध्ये अभ्यास करण्यात आला इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप खाली जेव्हा ॲनिमल सेल ऑब्झर्व केला गेला, त्यावेळी या लायझोझोम्स मध्ये असलेले डायजेस्टिव्ह एन्झाईम्स, वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल्स यांचा अभ्यास केला गेला. तेव्हा असं लक्षात आलं की या लायझोझोम मध्ये डायजेस्टिव्ह एन्झाईम आहेत जे आपल्या पोटात असतात. आपल्या पचन संस्थेमधले एन्झाईम हेच लायझोझोम्स मध्ये देखील आहेत आणि हे लायझोझोम्स या एन्झाईमच्या मदतीने आपल्या शरीरातील अंतर्गत स्वच्छतेचं, म्हणजे आपल्या शरीरात असलेले विषारी द्रव्य, विषारी पदार्थ, नको असलेले सेल्स याचं क्लिनिंग करण्याचं, स्वच्छता करण्याचं काम लायझोझोम्स करत असतात. सेल्फ क्लिनिंग मेकॅनिझम हा गुणधर्म लायझोझोम्सकडे असतो आणि या लायझोझोम्समुळेच आपलं शरीर स्वच्छ राहतं, अंतर्गत स्वच्छता राहते. कुठल्याही प्रकारचे टॉक्झिन्स किंवा फ्री रॅडिकल्स शरीरामध्ये साचू नयेत याकरता लायझोझोम्स हे सातत्याने प्रयत्न करत असतात. तर आता तुम्ही विचार कराल, एवढं सेल्फ हिलिंगचं, सेल्फ क्लिनिंगचं मेकॅनिझम आपल्या शरीरात आहे, तर मग आपल्याला गोळ्या औषधांची गरज का बरं लागते? आपल्याला कुठलाही आजार होण्याच्या आधीच शरीर तो आजार बरा का नाही करून टाकत? तर याचं उत्तर आहे की यात चूक देखील आपलीच आहे. म्हणजे आपणच आपल्या शरीराला बरं होण्यासाठी, सेल्फ हिलिंगसाठी वेळ देत नाही आहोत. Self healing ही अतिशय कॉम्प्लेक्स, गुंतागुंतीची आणि मोठी प्रक्रिया आहे. ही प्रक्रिया करण्यासाठी शरीराला वेळ हवा असतो आणि तो वेळ आपण शरीराला दिला पाहिजे. कसा? तर आपण जे सातत्याने काही ना काही खात असतो ते पचवण्याचं एक मोठं काम शरीराला करावं लागतं आणि ते काम करण्यातून शरीराला कुठल्याही प्रकारची सुटका मिळत नाही आणि ते काम करता करता शरीर त्या कामामध्ये इतकं बिझी होऊन जातं की सेल्फ हिलिंगसाठी किंवा सेल्फ क्लिनिंगसाठी शरीराला कुठल्याच प्रकारचा वेळ मिळत नाही आणि हा वेळ न मिळाल्यामुळे आपल्याला शरीरात टॉक्झिन्स साठून राहतात किंवा आपल्या शरीरात फ्री रॅडिकल्स जास्त प्रमाणात येतात आणि त्यामुळे आपल्याला इन्सुलिन रेझिस्टन्स सारखे हार्मोनशी संबंधित आजार होतात किंवा फॅटी लिव्हर सारखे लाईफस्टाईलशी संबंधित आजार होतात आणि याचंच रूपांतर पुढे डायबेटीस, ब्लड प्रेशर यासारख्या मोठ्या आजारांमध्ये होतं, कॅन्सर सारख्या आजारांमध्ये देखील होतं. इन्फ्लमेशन हे जर अनेक दिवस शरीरात असेल, शरीराच्या अंतर्गत अवयवांमध्ये असेल, तर त्याचंच रूपांतर पुढे कॅन्सर सेल्समध्ये होतं. त्यामुळे कॅन्सरपासून शरीराचा बचाव करण्यासाठी देखील आपल्याला ही पद्धत उपयोगी ठरते आणि या पद्धतीचं नाव आहे ॲटोफॅजी. ॲटोफॅजी म्हणजे काय? तर self eating. Self eating, auto म्हणजे सेल्फ आणि फॅजी म्हणजे इटिंग. तर आपलं शरीर ॲटोमॅटिकली आपल्याच शरीरातील नको असलेल्या सेल्सला खात असतं.
सेल्फ क्लिनिंग करत असतं. यालाच ॲटोफॅजी असं म्हणतात. परंतु या ॲटोफॅजीसाठी आपल्या शरीराला पुरेसा वेळ मिळणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपण आपल्या खाण्यावर नियंत्रण ठेवणं हे अतिशय महत्वाचं आहे. खाण्यावर नियंत्रण ठेवणं म्हणजे काय, तर आपल्याला शक्य असेल तर आपण 24 तास पूर्णपणे उपवास केला पाहिजे. म्हणजे एके दिवशी जर आपण सकाळी 9ला जेवत असू तर आपण दुसऱ्या दिवशी सकाळी 9लाच जेवलं पाहिजे. 24 तासाचा पूर्णपणे उपवास केला पाहिजे. या उपवासात तुम्ही पाणी घेतलं तर चालेल, लिंबू पाणी म्हणजे ज्याच्यामध्ये इलेक्ट्रोलाइट्स आहेत ते घेतलं तरी चालेल, ब्लॅक कॉफी घेतली तरी चालेल, परंतु कुठलीही शुगरी ड्रिंक्स किंवा कॅलरीज असलेलं फूड तुम्ही जेवण तुम्ही या वेळेत घ्यायचं नाहीये. आपल्या शरीराला, आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीमला, आपल्या पचन संस्थेला एक प्रकारचा आराम द्यायचा आहे आणि त्यातूनच आपल्या संपूर्ण शरीराला देखील आराम मिळणार आहे. आणि संपूर्ण शरीराला आराम मिळाल्यानंतर ॲटोफॅजी म्हणजे सेल्फ क्लिनिंगचं जे हे मेकॅनिझम आहे ते ऍक्टिव्हेट होणार आहे, त्या मेकॅनिझमला बूस्ट मिळणार आहे आणि त्या मेकॅनिझमला बूस्ट मिळाल्यामुळे आपल्या शरीरातील सेल्फ क्लिनिंगची, सेल्फ हिलिंगची प्रोसेस चालू होणार आहे. आणि या सेल्फ क्लिनिंग, सेल्फ हिलिंगसाठी तुम्हाला स्वतःलाच इनिशिएटिव्ह घेणं महत्वाचं आहे. तर आता आपण पाहूयात की यासाठी आपल्याला काय करायचं आहे. आता तुम्हाला ॲटोफॅजी किंवा ॲटोफॅगी या संकल्पनेचं महत्व कळलं. मग आता याचं महत्व कळलंय म्हणजे उद्यापासून 24 तास उपाशी राहायला सुरुवात करायची का, तर नाही. आधी ही कन्सेप्ट काय आहे, हे कसं करायचं आहे हे पहिल्यांदा तुम्ही समजून घ्या. प्रथम म्हणजे तुम्हाला या गोष्टीची अजिबात सवय नसेल तर तुम्ही सुरुवात कमी वेळापासून करा. एकदम भल्या मोठ्या प्रमाणात कुठलाही उपवास करायला जाऊ नका, त्यामुळे शरीराला त्रास देखील होऊ शकतो. तुम्हाला जर बीपी, डायबेटीस असा कुठला आजार असेल तर एकदा डॉक्टरांचा सल्ला घ्या. छोट्या कालावधीपासून प्रथम सुरुवात करा आणि नंतर हा कालावधी वाढवत न्या. पहिल्यांदा 12 तासापासून तुम्ही फास्टिंगची सुरुवात करू शकता. म्हणजे जर तुम्ही रात्री 9ला जेवलात तर त्यावर तुम्हाला सकाळी 9ला जेवायचं आहे. यानंतर हे तास आणखी वाढवत तुम्ही 14 तासापर्यंत नेऊ शकता. म्हणजे संध्याकाळी 7ला जेवलात तर दुसऱ्या दिवशी सकाळी 9ला जेवायचं आहे. आणि 14 तासानंतर 16 तास, 18 तास असं टप्प्याटप्प्याने वाढवत आपल्याला हा उपवास किंवा हे फास्टिंग करायचं आहे. आणि हे फास्टिंग करताना पहिल्यांदा महिन्यातून एक दिवस करा, नंतर आठवड्यातून एक दिवस करा, असं टप्प्याटप्प्याने आपल्याला हे फास्टिंग, हा उपवास किंवा हे उपाशी राहणं करायचं आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या बॉडीला टॉक्झिन्स सेल्फ क्लिनिंगसाठी आणि सेल्फ हिलिंगसाठी वेळ देता येईल.
आपल्या पूर्वजांनी देखील आपल्याला उपवासाचं महत्त्व सांगितलं आहे. प्रत्येक धर्मात कुठल्या ना कुठल्या प्रकारे उपवास करायचा संदेश प्रत्येक धर्मग्रंथात दिला आहे. त्यामुळे कुठल्या ना कुठल्या प्रकारे आपली धार्मिक भावना त्या उपवासाशी जोडली गेलेली आहे, जेणेकरून त्या उपवासाचा आपल्या शरीराला फायदा होईल. कारण कुठल्याही देवाला, कुठल्याही ईश्वराला आपण उपवास करण्याने काहीही फायदा होणार नसतो. तर ही धार्मिक भावना, ही धार्मिक संकल्पना आपल्या शरीराला फायदा देणारी असते. आपल्या आत बसलेला हा जो ईश्वर आहे, आपल्या शरीरात असलेला हा जो देव आहे, त्याला या उपवासाने फायदा होणार आहे. त्यामुळे आपल्या स्वतःसाठी हा उपवास आपल्याला नक्की करायचा आहे. आणि हा उपवास केल्यानंतर तुम्हाला फॅटी लिव्हरचा त्रास असेल तर तो दूर होईल, तुम्हाला इन्सुलिन रेझिस्टन्सचा त्रास असेल तर तो दूर होईल. तुमच्या शरीरातील जे इनॅक्टिव्ह सेल्स आहेत किंवा असे जे सेल्स आहेत की जे कुठलंही काम करत नाहीयेत, ते तुम्हाला शरीरातून बाहेर काढण्यासाठी मदत होणार आहे. तुम्हाला वेट लॉससाठी, फॅट लॉससाठी मदत होणार आहे. कधी कधी असं होतं की आपल्या शरीरात सेल्सची अनकंट्रोल्ड ग्रोथ होत जाते. आपलं शरीर देखील त्या अनकंट्रोल्ड ग्रोथवर नियंत्रण मिळवू शकत नाही आणि यालाच कॅन्सर असं म्हणतात. तर कॅन्सर सारख्या मोठ्या आजारांपासून वाचण्यासाठी देखील तुम्हाला या पद्धतीचा नक्की उपयोग होणार आहे. त्यामुळे तुम्ही ही पद्धत नक्की ट्राय करा, टप्प्याटप्प्याने ट्राय करा आणि रिझल्ट्स काय मिळतात हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आता ही सगळी चर्चा झाली आपली सेल्फ क्लिनिंग, सेल्फ हिलिंगची. परंतु काही लोकांचा असा प्रॉब्लेम असतो की त्यांना इतका वेळ उपाशी राहणं, इतके मोठे मोठे उपवास करणं हे काही शक्य नसतं. मग त्यांच्यासाठी काय बरं उपाय आहे? बऱ्याच जणांची अशी शंका असते की आम्हाला आमचं शरीर चांगलं तर हवंय, परंतु आम्हाला इतका वेळ उपाशी राहणं काही शक्य होणार नाही, इतके उपवास करणं आम्हाला काही जमणार नाही. तर त्यांच्यासाठी काय उपाय आहे? तर त्यांच्यासाठी हा उपाय आहे की त्यांनी वेट ट्रेनिंग करावं. वेट ट्रेनिंगने सुद्धा हाच इफेक्ट म्हणजे सेल्फ हिलिंगचा हा जो इफेक्ट आहे तो दिसतो. Self healing, self cleaning हे वेट ट्रेनिंगमुळे देखील होतं. तुम्ही दररोज 1 तास वेट ट्रेनिंग करत असाल, आठवड्यातून 5 दिवस तरी, किमान 5 दिवस तुम्ही वेट ट्रेनिंग केलंच पाहिजे. वेट ट्रेनिंगने देखील तुम्हाला हा सेम इफेक्ट मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला उपाशी राहणं शक्य होत नसेल तर तुम्ही हेल्दी डाएट घेऊन प्रोटीन्सचा आपल्या आहारात समावेश करून दररोज वेट ट्रेनिंगला 1 तास दिला तर तुम्ही हे सेम रिझल्ट्स मिळवू शकाल. त्यामुळे वेट ट्रेनिंग करणं हा देखील यावरचा उत्तम पर्याय आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण माझ्या चॅनलवर आरोग्यविषयक माहिती देणारे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला दररोज पाहायला मिळतात. धन्यवाद.